कोल्हापुरातील हॉटेल व्यवसायाची एकोणीसशे अठरा पासून असलेली परंपरा आनंदी गोपाळ स्नॅक्स सेंटर. कोल्हापुरी चटकदार मिसळ आणि कोल्हापुरी वडा मिळण्याचे एकमेव ठिकाण आनंदी गोपाळ स्नॅक्स सेंटर. तिखट आहे पण झटका नाही, चटकदार आहे पण जळजळणारी नाही, मधुर आहे पण गोड नाही. खाल्ल्याशिवाय चव कळणार नाही. एक वेळ आपण चव घेऊन पहा. मिळण्याचे ठिकाण श्रीनाथ मच्छी ढाबा, वीर धरणावरील सर्वात जुना ढाबा, तोंडल, तालुका खंडाळा, जिल्हा सातारा, वीर धरणावर. मोबाईल नंबर नव्याण्णव साठ अठ्ठ्याऐंशी सत्तावन्न एकाहत्तर आणि सत्त्याण्णव सदुसष्ट सोळा एक्केचाळीस एकसष्ट.
Savdhan Hindusthan News, ज्वलंत विचार, ज्वलंत आचार.
माऊली मंदिरात परंपरेनं हरिनाम गजरात गीता जयंती एकादशी विविध धार्मिक कार्यक्रमांनी साजरी झाली. गीता जयंती आणि नित्य नैमित्तिक एकादशी दिनी होणारी इंद्रायणी आरती हरिनाम जयघोषात झाली. इंद्रायणी नदी घाटावर आळंदी ग्रामस्थ, इंद्रायणी आरती ग्रुप, राजमाता जिजाऊ महिला प्रतिष्ठान, आळंदी जनहित फाउंडेशन, महिला बचत गट सदस्य, पदाधिकारी, महिला मंडळ तसेच आळंदी ग्रामस्थ यांच्या वतीनं इंद्रायणी नदी घाटावर स्वच्छता करत इंद्रायणीची आरती हरिनाम गजरात झाली. मोक्षदा एकादशी दिनी इंद्रायणीची आरती करून स्वच्छता करत सामाजिक बांधिलकी जोपासण्यात आली. यावेळी महिला, भाविक, वारकरी यांची गर्दी झाली होती. आळंदी मंदिरात भाविकांनी श्रींच्या दर्शनास गर्दी केली होती. श्री ज्ञानेश्वर महाराज संजीवन समाधी मंदिरात परंपरेनं एकादशी आणि गीता जयंती धार्मिक कार्यक्रमांनी साजरी करण्यात आली. यावेळी देवस्थानचे विश्वस्त योगी निरंजन नाथसाहेब, व्यवस्थापक माऊलीवीर तुकाराम माने आदी उपस्थित होते. वारकरी शिक्षण संस्थेच्या वतीनं प्रवचन सेवा तसेच संतोष मोजे सरकार यांच्यातर्फे परंपरेनं हरिजागर सेवा रुजू होते. श्रींच्या दर्शनास भाविकांनी हरिनाम गजरात गर्दी केली. हरिनाम गजरात ग्राम प्रदक्षिणा, मंदिर प्रदक्षिणा करत एकादशी साजरी केली. इंद्रायणी आरतीस राजमाता जिजाऊ महिला प्रतिष्ठानच्या अध्यक्षा अनिता झुजम यांच्या मार्गदर्शनात उपक्रम राबवण्यात आला. यावेळी राणी वाघ, पुष्पा लेणघरे, विद्या आढाव, तेजल झुजम, शोभा कुलकर्णी, उषा ननवरे, माजी नगरसेविका उषा नरके, शाळा होनावळे, ताई देवरे, साक्षी भामरे, माऊलींचे मानकरी गणपतराव कुऱ्हाडे, आळंदी जनहित फाउंडेशनचे कार्याध्यक्ष संयोजक अर्जुन मेदनकर आदींसह मोठ्या संख्येनं महिला ग्रामस्थ उपस्थित होते. यावेळी गुणवंत युवा उद्योजक मंगेश झुजम यांचा सपत्नीक सत्कार करण्यात आला. महिला मंडळासह आळंदी जनहित फाउंडेशनतर्फे सत्कार करत गीता जयंती एकादशी निमित्त फराळ प्रसादाचं वाटप करण्यात आले. इंद्रायणी नदीचं पावित्र्य जोपासण्याचं आवाहन करत इंद्रायणी नदी घाटावर आरती उपक्रम राबवण्यात येत आहे. या उपक्रमात सर्वांनी सहभागी व्हावे. इंद्रायणी नदीचं प्रदूषण दूर करण्यासाठी उपाययोजनेस पावले उचलण्याची गरज व्यक्त करण्यात आली आहे. आळंदी ग्रामस्थ इंद्रायणी आरती ग्रुपच्या वतीनं राणी वाघ, माजी नगरसेविका उषा नरके, अनिता झुजम, अर्जुन मेदनकर यांनी संयोजन केले. विविध मान्यवरांच्या हस्ते इंद्रायणीची आरती झाली. यावेळी पसायदानानं उपक्रमाची सांगता झाली. सावधान हिंदुस्थान न्यूजसाठी प्रतिनिधी अर्जुन मेदनकर, आळंदी.
आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Savdhan Hindusthan News चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.